काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे का? अरे एखादा गरीब व्यक्ती कुठल्याही जातीतला असू द्या, कुठल्याही धर्मातला असू द्या, त्याच्यावर जर एखाद्या प्रस्थापित अवलादीने जर कुणी अन्याय अत्याचार केला तर त्या पोलीस स्टेशनला त्यांची केस देखील घेतली जात नाही. कारण पोलीस सध्या पोलीस सध्या भांडी घासण्याचं काम करतात. पोलीस सध्या, प्रशासन सध्या त्यांच्या सालावरच्या गड्यासारखं काम करतात. मग न्याय कुणाकडे मागायचा? म्हणून तुम्हा आम्हाला न्याय मिळवून घ्यावं लागेल. तुम्ही आता आमदाराच्या, खासदाराच्या, मंत्र्याच्या, नेत्यांच्या, पुढाऱ्यांच्या जीवावर राहू नका. यांचाच भरवसा नाही दादा. सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक. आपणाला लढावं लागेल, आपणाला भिडावं लागेल. काय परिस्थिती आहे राज्यात? कालच त्या अभिजित आमदारांनी सांगितलं, अभिजित पाटलांनी विधानसभेमध्ये, अहो आम्ही विरोधात बसलो म्हणून तुम्ही आमचं तोंड दाबणार का, आम्हाला बोलायला देणार नाही का? जर आमदाराची अशी परिस्थिती होत असेल तर तुमची आमची काय परिस्थिती आहे? अरे विधान भवन काय कुणाच्या बापाची जागिरी नाही, मंत्रालय कुणाच्या बापाची जागीर नाही. अरे ही मंत्रालय, विधान भवन या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेसाठी आहे. अरे छोट्या छोट्या ग्रामपंचायत मध्ये देखील तुम्ही विरोध करायला शिका. जाणून बुजून अनेक लोक कुणाला धाकला देत नाहीत. कधी पोलीस पाटील अडवणूक करतोय, कधी सरपंच करतोय, कधी ग्रामसेवकला मस्ती येते आहे. ही सत्य परिस्थिती आहे. अरे बेबूड करायचं असेल तर गावातून सुरुवात करा, घरातून सुरुवात करा.
आज या ठिकाणी रास्ता रोको आयोजित करण्यात केलेला आहे बांधवांनो.
शरद कोळीचं चालतंय म्हणून शरद कोळीनं लोकांना अन्याय करता कामा नये.
खरं वास्तविक पाहता जो कोणी आरोपी आहे, आरोपीला जात नसते, आरोपीला धर्म नसतो, आरोपीला नातं नसतं, परंतु इथल्या प्रिंट मीडियामधल्या प्रसिद्धी माध्यमांनी काही या खुनाच्या अनुषंगानं संभ्रम निर्माण करणाऱ्या बातम्या छापून या गावात हा जो घडलेला प्रकार आहे या प्रकाराचा इथल्या सर्व
माझं पण चुकलं ना तर चुकलं म्हणायची तुमच्यात ताकद असली पाहिजे, तर तुम्ही मर्दासारखं लढाल. खूप वाईट परिस्थिती आहे दादा. अहो वेळ हे राजकारणासाठी बोलत नाही, मी शिवसेनेचा नेता जरी असलो तरी आज पक्ष म्हणून नाही बोलत, कारण यांच्या ह्या चारी जी पोटं आहेत ना, यांच्या पुढे पक्ष बिक्ष काय नाही, सगळं फिक्का लक्षात ठेवा.
जनतेची दिशाभूल करण्याचा जो प्रकार केलेला आहे त्या प्रकाराचा मी पहिला या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. बांधवांनो, हे सावतामाळ्याचं गाव आहे असं सर्व सर्वजण सांगतात.
या माणसाने ज्या पद्धतीने महाराष्ट्र उभा केलाय, कमीत कमी भाषण ठोकू नका, त्यांचे विचार विचार डोक्यात घ्या, त्यांचे विचार अंमलात आणा.
या ठिकाणी यात्रा चालू आहे आणि प्रसिद्धी माध्यम तिथे काही प्रसिद्धी माध्यम ठोसपणे या प्रकरणाला न्याय देण्याची भूमिका करतात आणि काही प्रसिद्धी माध्यम या प्रकरणाला दुसऱ्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करतात.
आणि तुम्हालाही सांगतोय सगळ्याला, नुसते पावती पुस्तक घेऊन आपण गेलो म्हणजे काम केलेलं नाही.
नेमका याचा हेतू काय?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, काम करायचंय टाळ आणि धुरळा संगत असला पाहिजे.
हे प्रसिद्धी माध्यम नेमकं कुणाच्या सांगण्यावरून करताय? हे प्रसिद्धी माध्यम नेमकं कुठल्या पद्धतीनं हे तपास करायला पाहिजे असं सांगतंय?
नुसते एखादी छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू फुले असतील, आमचे महर्षी वाल्मिकी असतील, अरे यांच्या नुसत्या तुम्ही जयंत्या काढल्या ह्याचा अर्थ तुम्ही लय मोठं काम केलं असं नाही.
मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायचं आहे बांधवांनो, हा जो बळी आहे तो एकट्या दुक्याचं काम नाही आहे. या बळीच्या पाठीमाग या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं बळी घेऊन एक दहशत निर्माण करण्याचं काम हे कोणी गुंड करत आहेत का, हे कोणी नराधम करत आहेत का?
अरे गावगाड्यातल्या खेड्यापाड्यातल्या गोरगरिबांना मदत करा, त्यांच्यासाठी धावून जा, त्यांच्या अडणी आडी अडचणीसाठी समोरच्याची गच्ची पकडायची ताकद ठेवा.
आणि यांना पोलीस प्रशासनातील काही जबाबदार अधिकारी पाठीशी घालत आहेत का, हा आमचा प्रश्न आहे.
ही काम आहे. काम नुसतं पांढरी कपडे घालून भाषण ठोकणं काम नाही.
म्हणून हे प्रकरण या ठिकाणी तपास न करता सीआयडी कडे तपास द्यावा अशी आमची पहिली मागणी आहे बांधवांनो.
अभिमान वाटला पाहिजे गावातल्या लोकांना की एखाद्या फटक्या कार्यकर्त्याकडे जर बघितलं आणि असं वाटलं पाहिजे की ह्या पोराकडे माझं काम होईल, या माणसाकडे माझं काम होईल.
दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की यापूर्वी चार वर्षापूर्वी याच सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा तालुक्यात अशाच पद्धतीनं नरबळी झालेला आहे. त्याचा प्रकार देखील असाच झाला.
आता ही काय ही मतदारसंघ तर तुमच्याकडे नाही वाटत, तुम्हाला तिकडे एकदम ही आहे का गाव आहे का?
त्या ठिकाणी देखील पोलीस प्रशासनाने व्यवस्थितपणे तपास न केल्यामुळं हे प्रकरण त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न झाला.
मग काय तुमचं काय मग काय विषय.
परंतु आता हे प्रकरण दाबायचं नाहीये. हे प्रकरण उचलून धरण्यासाठी या सोलापूर जिल्ह्यातील बहुजन समाजातील सर्व माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत.
योगायोग बघा, कुठून माणूस कसा कधी कुठं जातो.
हे पोलीस प्रशासनाने लक्षात ठेवलं पाहिजे.
अभिजित पाटील ही नाव किती कमी किती कमी कालावधीमध्ये उगवलं आणि कुठून कुठं फळं लागली.
आम्ही कायदा हातात घेणारी माणसं नाही, पण ज्या बापाने आम्हाला कायदा सांगितलाय त्या कायद्याच्या बाजूला लढणारे आम्ही शाहू फुले आंबेडकर चळवळीतले जे सेवक आहोत त्या सेवकांचा आवाज आहे आणि आवाज या महाराष्ट्र सरकारपर्यंत गेला पाहिजे.
आता त्या झाडाखाली लोक सावलीला बसायला लागली. विचार करा, सामान्य कुटुंबातलं ती काय जागीरदारची अवलाद नव्हती.
कारण एखाद्या गोरगरीब मोलमजुरी खाणाऱ्या माणसाच्या अल्पवयीन मुलाचा जर असा बळी घेतला जात असेल आणि तोही मुलगा अल्पवयीन आणि मागासवर्गीय आहे, या महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगतो की मागासवर्गीयाच्या मुलावर, मुलीवर, महिलेवर, पुरुषावर अतोनातपणे हाल आणि अन्याय अत्याचार होत असताना ही अन्यायाची परिसीमा गाठणारा, अन्यायाचा कहर करणारा, मानवतेच्या का मानवतेला काळीमा फासणारा असा हा जो प्रकार झालेला आहे, या प्रकारामध्ये पोलिसांनी न्यायनिष्ठुरपणे जर काम करत असेल तर आम्ही या ठिकाणी गबसणार नाही.
अभिजित पाटील म्हणजे काय जागीरदारची अवलाद नव्हती, सामान्य कुटुंबातलं पोरग होतं. तुमचं कर्तृत्व पण तसं पाहिजे. म्हणून वेळ काळ कशाला म्हणते ती, वेळ काळ आल्यानंतर सगळे परतफेड आहे. वरती नीती बसलेली आहे. आपणालाही तसंच माझी आपणास विनंती आहे सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना, तुम्ही मानासाठी, सत्कारासाठी, सन्मानासाठी, सेल्फीसाठी, फोटोसाठी धडपडू नका. तुम्ही काम असं करा की पाचशे लोकांत तुमचा सत्कार झाला पाहिजे.
आम्ही याच्याही पुढचं उग्र आंदोलन करू आणि कार्तिक खंडाळे सारखे असे किती जर लोक या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी अशा घटनेला खतपाणी घातलेलं आहे ते भविष्यात आम्ही उकरून काढण्याचा प्रयत्न करू.
आताची गैबानी काय करते माहितीये का? माहिती कमी, अनुभव जास्त, पगार करा, उगा छाती काढून, काय दम नाही तरी छाती काढून हिंडणार.
एवढेच या ठिकाणी सांगतो.
फडफडी हाणले का फेसच पडणार, पण छाती काढून चालणार.
धन्यवाद. जय भीम.